स्मार्ट शहरातील रस्त्यांवर मोकाट जनावरांचा ठिय्या, महापालिका कोंडवाडा विभागाचे सातत्याने दुर्लक्ष. सोलापूर शहराच्या स्मार्ट रस्त्यांवर मोकाट जनावरांचा वावर दिवसेंदिवस वाढताना दिसते आहे. मोकाट जनावरांचा वावर रस्त्यावर वाढल्याने अपघाताला आमंत्रण मिळत आहे. स्मार्ट सिटीतील स्मार्ट रस्त्यांवर हे चित्र नेहमीच दिसून येत आहे. याकडे महापालिका प्रशासन आणि संबंधित कोंडवाडा विभाग सातत्याने दुर्लक्ष करत आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात नेहमीच मोकाट जनावरे कचरा कुंडीच्या बाजूने फिरताना दिसतात. रस्त्याच्या कडेला नेहमीच या मोकाट जनावरांनी ठिय्या मांडलेला असतो. तसेच असेच चित्र शहरातील रूपा भवानी मंदिराकडे जाणाऱ्या रोडवरती दिसत आहे. या रोडवर नेहमीच वाहनांची तसेच नागरिकांची मोठी वर्दळ असते. मोठमोठी वाहने या रोडवरून जात असतात. अशा वेळी कळपाने फिरणाऱ्या मोकाट जनावरांमुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी होत आहे. परिणामी अपघात सुद्धा घडून येत आहेत.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.